नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील भुयारी मार्गाला गळती. भुयारी मार्गाला लागलेली गळती बंद करण्याची नागरिकांमधून होते मागणी. तर राष्ट्रीय राजमार्ग तयार करत असताना सर्व्हिस रस्त्याच्या कडेला गावामध्ये अर्धवट सोडलेली गटार पुढे नालीपर्यंत नेण्याची ग्रामस्थांमधून होते मागणी. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील भुयारी मार्गाला गळती लागली असून मोठ्या पावसामध्ये भुयारी मार्गात धबधब्यासारखे पाणी पडत आहे. ही भुयारी मार्गाला लागलेली गळती तात्काळ बंद करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तसेच राष्ट्रीय राजमार्ग बनवत असताना सर्व्हिस रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी भुयारी मार्गापर्यंतच बनवल्या आहेत. त्या बांधीव गटारी पुढे नालीपर्यंत बनवाव्यात, कारण भुयारी मार्गातून ये जा करताना नागरिकांना, विद्यार्थ्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. लवकरात लवकर भुयारी मार्गातील गळती बंद करावी व गटार पुढे नालीपर्यंत वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.